नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News.
पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी, झोकून आशा चालत राहतू गाडून टाक भीती. पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी, हो झोकून आशा चालत राहतू गाडून टाक भीती.
आदर्श सेवा संस्था घणसोली यांच्या वतीने श्री रामनवमीचे औचित्य साधून घणसोली परिसरातील नागरिकांसाठी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलेले. या शिबिराचे उद्घाटन संस्थेचे आधारस्तंभ अंकुश बाबा कदम यांच्या हस्ते करण्यात आले. आदर्श सेवा संस्थेचे सर्वेसर्व उमेश जुनघरे व त्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून शिबिराचे आयोजन करण्यात आले. अपेक्स रुग्णालय कोपरखैरणे, सनशाईन रुग्णालय नेरूळ, बसील लायन्स रुग्णालय कोपरखैरणे यांच्या संयुक्त विद्यमाने doctor Anish Thakur, doctor Gitanjali T, doctor Damdeep Dumanve, doctor Sandeep Tayde, doctor Anvi Mansru, doctor Sayali यांनी रुग्णाची तपासणी केली. ECG, oxygen पातळी, रक्तदाब, रक्तातील साखरेची चाचणी, हृदयाची गती, फुफ्फुसांचे कार्य चाचणी यांच्या तपासण्या करण्यात आल्या. यावेळी रुग्णांना आरोग्यविषयक मोफत सल्लाही देण्यात आला. या प्रसंगी राहुल गावडे, कार्यकारी सदस्य, मयूर धुमाळ, युवा जिल्हा अध्यक्ष, नितीन पवार, विनोद जाधव, ज्येष्ठ सेवा भावी संस्थेचे विश्वनाथ जुनघरे व अन्य ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नक्कीच या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या आशीर्वादाने या भारत देशात, या हिंदुस्थानामध्ये प्रत्येक माणूस, प्रत्येक व्यक्ती हा निरोगी राहिला पाहिजे आणि त्याच्या तब्येतीकडं काळजी देण्याचं काम खऱ्या अर्थानं स्वराज्य संघटनेचे जिल्हाध्यक्ष उमेशजी जुनघरे असतील आणि आमचे सगळे सहकारी असतील, यांनी एक अतिशय चांगला उपक्रम गेले 7 ते 8 वर्ष हा उपक्रम राबवत आहेत आणि संबंधित विभागामध्ये जे जे वयस्कर लोक असतील, ज्यांच्याकडे आता खरी तब्येतीची पाहण्याची गरज आहे, तर ते दरवर्षी या सर्व आपल्या वयस्कर आणि वृद्ध लोकांची काळजी घेण्याचं काम या ठिकाणी करत असतात. आणि एवढेच न थांबता दरवर्षीप्रमाणे हा आरोग्य शिबिर तर राबवतातच, पण त्याच्या पुढे जाऊन एक हेल्थ कार्ड म्हणून त्यांनी जी आज योजना चालू केलेली आहे की त्याच्यामध्ये बरेचशा उपाययोजना आहेत आणि त्याच्यामधून या सर्व वयस्कर लोक असतील, आरोग्याचे व्यक्ती असतील, नागरिक असतील, यांना कायमस्वरूपी कसा त्याचा लाभ भेटेल याचं त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. आणि नक्कीच या ठिकाणी अशा पद्धतीनं ज्या पद्धतीने उमेशजींचं काम चालू आहे त्याबद्दल या परिसरातील नागरिक अतिशय त्यांच्यावरती खुश आहेत आणि भविष्यातला एक उभरता चेहरा नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं.
या ठिकाणी आता उभरता नेते म्हणून तुम्ही बोलतायत की आदर्श सेवा संस्थेच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवले जातात, या संदर्भात तुम्ही काय बोलता?
नक्कीच आदर्श सेवा संस्था ही याप्रमाणे छत्रपती शिवरायांच्या बाबतीतले उपक्रम असू द्या, लोकांपर्यंत प्रबोधनाचे उपक्रम असू द्या, आरोग्याचे उपक्रम असू द्या, ही दरवर्षी वेगवेगळे कार्यक्रम घेऊन राबवत असते आणि आदर्श या नावाप्रमाणे उमेशजींचं काम आदर्श चालू आहे आणि ज्या पद्धतीनं काम चालू आहे भविष्यातल्या या नवी मुंबईमध्ये घणसोली विभागाचं संपूर्ण विभागाचं नेतृत्व त्यांच्याकडं नक्की असेल हे आवर्जून सांगतो.
आज श्रीराम नवमी निमित्त आदर्श सेवा संस्थेच्या माध्यमातून सालवारप्रमाणे सतत 8 वर्ष आम्ही आरोग्य शिबिरचं नियोजन करत आहे. या आरोग्य शिबिर घणसोलीतील व नवी मुंबईतील नागरिकांना निरोगी राहण्यासाठी व त्यांना इतर वेळी हॉस्पिटल्समध्ये जाताना जो खर्च होतो तो वाचावा यासाठी आम्ही मोफत भव्य असे आरोग्य शिबिर ठेवतो. या आरोग्य शिबिरामध्ये मेडिसिन्स असतील, MD doctors असतील, सर्जन असतील, हार्ट स्पेशल असतील, स्त्रीरोग तज्ज्ञ असतील, त्याचबरोबर ECG अशा बऱ्याच ज्या वस्तू आहेत किंवा ज्या टेस्ट आहेत आम्ही मोफत ठेवतो. न एक रुपया घेता ही पूर्ण आरोग्य शिबिर गेल्या 8 वर्ष आम्ही सातत्याने आदर्श सेवा संस्थेच्या माध्यमातून ठेवत आहे. आज आदर्श सेवा संस्था 2009पासून या नवी मुंबई परिसरामध्ये कार्य करते. शिवजयंती असेल, त्याचबरोबर आरोग्य शिबिर असेल, माणुसकीची भिंत असेल, अशा बऱ्याच उपक्रम, ब्लड डोनेशन कॅम्प असेल, अशा बऱ्याच उपक्रम सातत्याने 2009पासून आम्ही करत आहे. आज स्वराज्य संस्थेचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष अंकुशबाबा कदम असतील यांच्या माध्यमातून, यांच्या मार्गदर्शनाखाली आज स्वराज्य पक्षाचे मध्यवर्ती कार्यालय जे घणसोलीमध्ये आहे तिथे आम्ही आरोग्य शिबिर आज मोफत भव्य आरोग्य शिबिर भरवलेले आहे. आज सकाळपासून खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद नागरिकांचा असेल, सिनियर सिटीजन असतील, महिला असतील, मोठ्या प्रमाणात हा प्रतिसाद भेटत आहे. त्याचबरोबर आम्ही आरोग्य शिबिरबरोबर इतर दिवस जे बाकीच्या टेस्ट असतील, MRI असतील, CT scan असतील, ब्रेस्ट टेस्ट असतील, अशा बऱ्याच टेस्ट अशा असतात की ज्यांचा खूप खर्च करावा लागतो. आणि आज काळाची गरज पडलेली आहे. तुम्ही आज बघत असाल तर हॉस्पिटलच्या बाहेर लाईन रांगा लागलेल्या असतात आणि ह्या टेस्ट महानगरपालिकेमध्ये पण बऱ्याच टेस्ट होत नाही आहे. ह्या टेस्ट मोफत कशा होतील किंवा त्याच्यात जास्तीत जास्त सवलत कशी मिळेल, ह्यासाठी आम्ही एक हेल्थ कार्ड बनवलेलं आहे. हेल्थ कार्डच्या माध्यमातून बाकीच्या सगळ्या टेस्ट म्हणजे आरोग्याच्या माध्यमातून CT scan, MRI, stress test, angiography ह्या सगळ्या गोष्टींमध्ये सवलतीच्या हिशोबाने एक आम्ही हेल्थ कार्ड बनवलेलं आहे. हेल्थ कार्ड हे नवी सगळ्या नागरिकांना आम्ही स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांना देत आहे, जेणेकरून आजचा दिवसच आरोग्य शिबिराचा नसून वर्षामध्ये त्यांना कधीही कुठलीही गरज लागली तर त्या हेल्थ कार्डच्या माध्यमातून त्यांना ह्याची सवलत मिळेल किंवा आरोग्यामध्ये त्यांना स्वराज्याच्या माध्यमातून हेल्प मिळेल. जसं स्वराज्याचं आरोग्य हा एक पंचतंत्रामधला एक घटक आहे. या घटकाला आम्ही जास्तीत जास्त बळकट करण्यासाठी हा उपक्रम आम्ही हेल्थ कार्डच्या माध्यमातून आपण राबवलेला आहे.
प्रथमतः आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून नवी मुंबईतील सर्व जनतेला रामनवमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज रामनवमीनिमित्त आदर्श सेवा संस्था चे संस्थापक अध्यक्ष आणि स्वराज्य पक्षाचे एक आदर्श जिल्हाध्यक्ष उमेश जुलगरे यांच्या माध्यमातून आणि अंकुश बाबा कदम, स्वराज्य उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य यांच्या मार्गदर्शनाखाली जो आज हेल्थ कॅम्प या ठिकाणी मध्यवर्ती कार्यालयामध्ये ठेवला आहे, खरोखर हा उपक्रम आगळा वेगळा आणि एक खरंच त्याच्यातनं एक लोकांना शिकण्यासारखं आहे. कारण रामनवमीच्या दिवशी रामाची पूजा करताना ज्यावेळेस रामाची भक्ती करताना लोकांना आपण राम कसा असावा हे ज्यावेळेस आठवतो त्यावेळेस लोकांना वाटतं की आपण काहीतरी वेगळं करावं. म्हणून जो उमेशजींनी हा उपक्रम या ठिकाणी राबवला आणि हेल्थ कॅम्प हा जो नागरिकांसाठी आज खरंच महत्त्वाचा मुद्दा आहे आणि स्वराज्यामध्ये हा जो पंचसूत्रीमधला एक महत्त्वाचा मुद्दा आहे, त्या अनुषंगानेच आज आपण या ठिकाणी एक आरोग्य कॅम्प लावला आहे, ज्यामध्ये खूप साऱ्या मेडिकल सवलती असतील, जे काही मेडिकल कॅम्पमधनं आपण लोकांना रक्तांची जी टेस्ट करण्याच्या ज्या सवलती असतील आज या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर खरोखर आज लोकांना याचा बेनिफिट होतो आहे. स्वराज्याच्या माध्यमातून लोकांना एक चांगलं भेटतं आहे की जेणेकरून लोकांना याच्यातून सवलती भेटून आपल्या आरोग्याची काळजी कशी घेता येईल. तर आपण आज सगळ्यांना या तुमच्या निमित्ताने आवाहन करतो की आपण या जो आरोग्य शिबिर लावला याचा आपण जास्तीत जास्त फायदा घ्यावा आणि उमेशजींना आम्ही शुभेच्छा देतो का असंच आरोग्य कॅम्प आपण वर्षानुवर्ष लावत राहू, ही शुभेच्छा.
आज या ठिकाणी रामनवमीनिमित्त आपल्या सर्वांना प्रथमतः हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी आदर्श सेवा संस्था आयोजित अंकुश बाबा कदम तसेच आमचे उमेश जुंगरे यांच्या कार्याचे आणि आजच्या या आरोग्य शिबिराचे आयोजन फार सुंदर आणि उत्तमरित्या इथे पार पाडत आहे. तसेच उमेश जुंगरे यांचा कार्यक्रम, त्यांचा जसा वह्या वाटपाचा कार्यक्रम, परत माणुसकीच्या भिंतीतून इतर गोरगरिबांना वह्या पुस्तकं वाटप, कपडे वाटप, असं या उमेश जे सेवा चालू असते, या अविरत सेवा करणं आजच्या या जीवनामध्ये फार कठीण आणि अगदी अयोग्य असं हे काम उमेश जुंगुरे करतायत. त्यांना आणि आमच्या या ज्येष्ठ नागरिक सेवाभावी संस्था घणसोली यांच्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसंच त्यांनी हे कार्य अविरत चालू ठेवावं ही आमची ईश्वरचरणी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी डॉक्टर अनिस ठाकूर, मी फिजिशियन. तुम्हाला सगळ्यांना श्री रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण रामनवमीच्या निमित्ताने आपण आज कॅम्प ठेवले, शिबिर शिबिर ठेवले. उमेश भाऊ जुंगरे यांच्यासोबत आपण हे ठेवलेलं आहे. नेहमीप्रमाणे आपण दरवर्षी, गेले 7 ते 8 वर्ष झाले, आपण हे दरवर्षी आपण उमेश भाऊसोबत आपण करतो. तेव्हा जेव्हा जेव्हा आपण करतो कॅम्पमध्ये आपण युजली बीपी, शुगर हे करतोच फ्रीमध्ये, पण त्यासोबत आपण डायटिशियन आहे, गायनेकॉलॉजिस्ट आहे, कार्डिओलॉजिस्ट आहे, ECG team आहे आणि मेडिसिन्स पण आपण फ्रीमध्ये वाटतो. तर ह्यावेळी आपण काय केलं की आपण एक हेल्थ कार्ड आणलं. हेल्थ कार्डमध्ये कसं की कुठेही तुम्ही जाऊ, आपले तीन हॉस्पिटल आहे, एपेक्स हॉस्पिटल, बेसिक हॉस्पिटल आणि सनशाईन हॉस्पिटल. तिथे कसं एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी हे सगळं फ्रीमध्ये होतं जर ऑरेंज कार्ड असेल. नसेल, जर आपला हेल्थ कार्ड उमेश भाऊने बनवलं त्यावरती आपले 30 to 50% डिस्काउंटमध्ये आपण करतो. आणि तेवढं झालं तर कुठे तुम्ही ह्या हॉस्पिटलमध्ये जावं, तुम्हाला any time, any days, 24x7 तुम्हाला तो सवलत भेटणारच आहे. आणि पेशंट्स वगैरे आले तर त्यांना थोडं सुविधा आणि फायदा झाला. हे सगळे उमेश भाऊमुळे हे सगळं एवढ्या लोकांपर्यंत आपण पोहोचतो.